नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मस्त ना? आज मला एक माहिती द्यायची, नवीन माहिती मुलाच्या पिक्चरबद्दलची. पिक्चर येतोय त्याचा मस्तपैकी. सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघा. तर एक ऑगस्टला पिक्चर येतोय. पिक्चरचं नाव सांगते मी शेवटी, बघा नक्की. पहिलं त्याने भरपूर काम केले, वेब सिरीज वगैरे भरपूर आलेले आहेत.
हॅलो.
तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. त्याच्या मी वेब सिरीजचं थोडं थोडं शॉर्ट टाकलेले आहेत आणि कसे वाटले ते कमेंट करा त्या शॉर्टला छोट्याशा. त्याच्यामुळे आम्ही खुश आहोत. तीस तारखेला आम्ही पहिल्यांदा थिएटरमध्ये जाणार पहिला पिक्चर बघायला, मुलाचा पहिला पिक्चर. छो थो छोटासाच रोल आहे त्याचा त्याच्यामध्ये, पण आम्ही जाणार आहे सर्वजण तीस तारखेला. आणि तीस तारखेला रील्स टाकेल मी. त्यावेळेस स्वप्नील जोशी येणार आहेत, प वनिता खरात येणार आहे, प्रथमेश परब येणार आहे. ते आहेत पिक्चरमध्ये. स्वप्नील जोशी नाही ते, पण ते येणार आहेत. तर हा माझा मुलगा असा आहे त्या पिक्चरमध्ये. तर पिक्चरबद्दलचं काहीतरी मत सांग तुझं.
खूप छान वाटलं. माझ्या आ- वनिता खरात माझी आत्या होती त्यात. प्रथमेश परब माझा भाऊ आहे स फिल्ममध्ये. खूप छान वाटलं, एक्सपिरियन्स खूप छान होता त्यांच्याबरोबर काम करून. आता एक तारखेला रिलीज होणार आहे, तर तुम्ही सगळे बघायला या लवकरच आणि सांगा कशी वाटते आमची फिल्म मुंबई लोकल.
बघितला, असे आहे. एक तारखेला नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा सर्वांनी. मराठी माणसांना सपोर्ट करा प्लीज. आणि माझी ही माझा ब्लॉग आहे ना हा सर्वात शेअर करा, कमेंट करा ब्लॉगला. Okay, bye. Picture बघितल्यानंतर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा, इंस्टाग्रामवरती कमेंट करून सांगा छान आहे. आता मी रील टाकतेच थोड्या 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 करून त्याच्या. आणि पिक्चरचं नाव काय आहे सांगितलं नाही ना मी. पिक्चरचं नाव आहे मुंबई लोकल. एक तारखेला रिलीज होतोय, एक ऑगस्टला. तर सर्वांनी जाऊन बघा प्लीज. बाय.